मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माळेगावचे एक नंबरचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत.
आता त्यांनी घेतली.
हा काका, असं आता एका मागे एक रोज तुमच्याकडे येणार आहेत रिपोर्टर, तर कसं वाटाले, आनंद वाटालाय का नाही जनावरामुळे कोण तर आपल्याकडे जवळ आलंय म्हणून?
हा, आनंद आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे.
नाव काय काका आपलं?
हे आहे म्हणून तर आहे हो बालाजी मारुती केंद्र.
बर बर, काय सर्व्हिस लाव काका आपण? का शेतकरी आहोत?
शेतकरी.
बर बर, गाईमुळे आपलं नाव बनतंय फक्त, मग समाधान वाटतंय का?
हा, गायीमुळे. गेले वर्षीची चॅम्पियन माझीच आहे इथली हल्ली.
वा वा, एक नंबर. दात दात बघू द्या की, एवढं दाखवायले गाय प्रेमानं दात.
हा बघ, आली आता दाताला चौथ्यानं आहे, चौथ्याने 5 महिन्याची गाभण आहे.
आली दाताला काका. चौथ, खरं बोलायचं. हा हा हा
तेव्हा हे एक आहे पहिला गोरा ऐकलो आणि ते गोरा आहे आता 4 महिन्याची गाभण, 7 महिने भरपूर भरपूर वर्षाला लाख 1.5 लाख रुपये आयुष्यात नाही.
हा हा, गाय माईनं भरपूर दिलं काका आपल्याला. बर बर, त्याच्यामुळं खोटं बोलायचं नाही, अजिबात नाही. काही हो,
गाईसाठी खोटं आयुष्यातच बोलायचं नाही आणि कशासाठी बोलायचं नाही.
कशासाठीच बोलायचं नाही.
आपल्याला काय कोण्या गोष्टीची कमी नाही.
खरं बोलल्यास बरोबर जनावर गाय माय आशीर्वाद देत्या.
गाई माईसाठी की नाही खोटं आयुष्यात बोलायचं
हा हा, बर बर बर. काका, हिला दाखवायला आणले का फक्त
नाही. दाखवायला आणि प्रदर्शनासाठी विकण्यासाठी बी राहते, तर विकण्यासाठी ती कारोटूर आहे,
विकण्यासाठी? आता आपली ही विकायची का काका?
विकायची नाही, आपल्याला घरी ठेवायची, घरी माती करणार लक्ष्मी.
बर बर, हिचं नाव काय आहे काका? घरी माती करायचं. लक्ष्मीनं भरपूर लक्ष्मी दिली.
वा वा, 2 लाख रुपयाचं वासरू एक तिथं वर्षाला 1 लाख रुपयाला वासरू एक, लाख 3 लाख रुपये बक्षीस करतो.
हा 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 हा
चिपळूण जातो, अमरावती जातो, बारामती जातो, नागपूर जातो, सोलापूर, कोल्हापूर, धनाजी महाडिकच्या इथपर्यंत आम्ही जातो.
हा हा,
आम्हाला धनाजी महाडिकची नाही सर्वात आम्हाला बोलून घेतात, सगळं प्रदर्शनचं त्याचं नियोजन सगळं करतात.
म्हणजे जनावरामुळे कुठंतरी आपलं नाव होतंय.
नाव आहे, भाडं येणं जाणं खर्च गुराखा सहित जनावरासहित आम्हाला देतात ते.
हा, तिकडून सगळं कमिटी बघते आपलं.
कमिटी इथून आम्हाला बोलून घेतात, त्याने भाडं देतात, प्रमाणपत्र देतात, सगळं इथून व्यवस्था.
कारण
विमा राहते आमचा 4 ते 5 दिवसाचा जनावराचा आमचा.
म्हणजे आपण कुठंतरी केलेल्या कष्टाचं फळ भेटलंय असं वाटायलंय समजा.
हा, वाटायला वाटायला.
बर बर, कुठं कुठं म्हणजे इतक्या जागी नेलं, किती वर्ष झाले ह्याच्यात काम करताव काका तुम्ही?
ह्याच्यामध्ये मी कमीत कमी 15 ते 20 वर्षापासून करतो गाई, 20 वर्षापासून.
गायची सेवा 20 वर्ष झालं करता. म्हणजे पहिल्यांदा आपण काय घेतलं, कारवड घेतलंय का
कालवड घेतली, हिलाच घेतलं होतं 21,000 रुपयाला.
फक्त?
हा, चिपळूणच्या आमदार साहेबांना यादव मॅडम म्हणून आहे, त्याने 2 लाख रुपयाला मागले.
हा हा,
नाही साहेब विकायचे नाही म्हणले, त्याने सुद्धा हात जोडले की वा पट्ट्या म्हणला माझ्यापेक्षा भारी आहेस म्हणला, ठेव म्हणला.
लक्ष्मी आहे आपली, विकायची नाही, भरपूर फायदा केला आहे.
हा, साहेबांना भरपूर भरपूर साहेबांना
कनेरी मठात कधी नंबर आलाय का?
गेलतो की तिकडं, पण नंबर नाही आता येते जसं ह्याच्यावर येण्यावर जेवणी नसले की बसूनच त्याने आम्हाला देतात पेमेंट. 4 दिवसाचे 10,000 रुपये, 15,000 रुपये आणि भाडं येणं जाणं देतात.
बर, फक्त या तुम्ही, फक्त माणूस की कुठेतरी काम देईल.
हा, या काम द्यायला.
साहेबाची काय गोष्ट सांगाल तर ती कट झाली मी बोलता बोलता.
हा, साहेबाची जे होते आम्हाला इथून ह्या गाडीला 25,000 भाडे देतात, एका गाईला 15,000 रुपये बसून देतात.
हा,
जेवण खावण 5 दिवसाचं आम्हाचा गायाचा विमा. तिथून आलं की इथून निघालो की फोन लावत्यात, आलो का नाही वाटत, कुठली तकलीफ नाही, पोलीसवाल्याची नाही ना कुणाचीच नाही.
कुठेतरी ह्या जनावरांची सेवा करायला म्हणून ती आपल्याला भाग्य लाभायला समजा.
हा लागायला सर.
सर, काका, जनावरांच्या पायी लक्ष्मी राहते म्हणजे गावाकडचे लोक, ही गोष्ट खरी आहे का?
हा 100 नाही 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 100%.
हा हा
हिच्यावर नुसता हात जर फिरलं आपल्याला काहीच होणार नाही. आता माझी कमीत कमी 55 वर्ष वय झाली आहे, मी एवढी सेवा करतो, सुई घेऊन माहित नाही अजून अंगाला.
हा हा.
हा गाडी चालवतो, ड्रायव्हर म्हणजे घरची गाडी हेच हेच हा मारत नाही कडे.
कुठंतरी ह्यांचा आशीर्वाद. हा हा. म्हणजे फक्त जनावराला पोटभर खायला द्यायचं आणि त्याची सेवा करायची, बाकी काय अपेक्षा ठेवायची नाही, भरपूर देते जनावर.
बस बस बस. भरपूर भरपूर. आपल्याला काय अपेक्षा करायची ह्याच्यावर कुठला आहे?
बर. हा.
असतील करोडपतीवाले पैसेवाले, पण नाव कुठं आहे?
हो ना हो ना, ह्याच्यातच आपल्याला समाधान.
महाराष्ट्रामध्ये पहिला माळेगावची जत्रा आहे.
हा.
गेल्या वर्षी पहिला चॅम्पियन मी इथं आणला, मला 25,000 रुपये चॅम्पियनची दिले.
चॅम्पियन.
हा आता आता अंदाज काय आहे की काय नाही की काही सांगू शकत.
बर. हा, पुढचं उद्या आपल्यापेक्षा बी कोणी भारी असू शकते.
आता ते हा आणू शकते की आणि पाळावं, आमच्यापेक्षाही भारी पाळावं, म्हणजे त्या जनावराला त्याची सात वाहते, संख्या वाढते, सगळं राहते व्यवस्थित.
हा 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 हा. पशुपालकाला नेमका काय सल्ला देताल तुम्ही?
आम्ही पशुपालकाला काय, आमची जर येईना झाली, तुम्ही जर आलो रिंगणात, तुमची जर खराब असली तर तुम्हाला द्यावं, म्हणजे त्यांना अपेक्षानं पुढे त्या गायाचं करावं.
हम्म हम्म. हा हा, पण ते हे पशुपालन वाढण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील तुमचे?
आमच्या प्रयत्न सांगतो की आम्ही जसं करालो तसं तसं त्याला सांगतो, बाबा याच्यापासून चांगला आहे, आपल्या लेकराला दुधाची व्यवस्था चांगली आहे, रोगराई होईना, प्युअर देशी गाई आहेत ते वापरा.
हा हा. हम्म.
अजून ह्याच्यापासून आता मी 300 झाड आंब्याचं लावलेलं आहे.
हा हा.
एक 10 लिटर गोमूत्र घेतो, 10 लिटर शेण घेतो, 1 किलो गूळ घेतो, 1 किलो बेसन घेतो आणि पिपळाच्या झाडाखालची माती घेऊन दर 15 दिवसाला एक डोस, म्हणजे एका झाडाला 1 लिटर पाणी टाकतो.
हा. टाकतो.
आता चौथा डोस झालेला आहे माझ्या झाडाला.
तिला काय जीवामृत म्हणतात का?
हा जीवामृत, याच्यापासून फायदाच आहे आम्हाला.
आता हिला बांधा काका. हा हा.
हा बस बस, बक्षिसाचे पैसे सोडून द्या, पण शेतीसाठी आंब्याचे झाडं बघल्यास नवल का तसा आता पेरणीलाच लावलेले आहेत, आंब्याच वरती ते.
ह्याच्यानं शेती आपली चांगली फुलते. बर बर. काका वळताव का पुढं? हा.
आणि नाव पत्ता गाव घ्यायचे आमचे.
मित्रांनो, लक्ष्मी चलत आहे. हा हा हा, सगळं घेतो नाव पत्ता गाव शेवटीला.
हा
मित्रांनो बघू शकता लक्ष्मी सडात वगैरे सडा पारंब्याची एक नंबर गाय आहे. काका थोडं सरका की गायचा कास बीस दिसू द्या. बघू शकता मित्रांनो, गाभण आहे का काका आता?
आता का आपण आहे 5 महिने.
5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. बघू शकता कास वगैरे लक्ष्मीचा. उभा राहायला हे शिकवावं लागते का काका?
नाही नाही, आता आपण असं सर थोडं शिकवावं लागते नाही.
हा हा हा. असं उभा टाकण्यासाठी काही दिवस बेजार व्हावं लागतंय.
हा होत हो.
बर बर. आता सोडलं तरी कुठे जाणार नाही लक्ष्मी.
नाही नाही, आता ते ती फुट्यावरच जाणार.
पोटातलं पाचवं येतं आता, चौथं.
पाचवं चौथं इथं आहे.
हिला विकायचं नाही, ठेवायची.
हा ठेवायचं.
आता तिचं काय, ती गोर आहे का कारोड आहे?
कालवड आहे.
चला ती कारोड बघू. मित्रांनो बघू शकता लक्ष्मी आहे कारोड, तिची कारोड आपण दाखवणार आहेत.
दूध किती देते काका म्हणला?
एका टायमाला 5
10 लिटरची 2 टायमाची खात्री आहे मित्रांनो. अशा वंशावळीचे जनावर घेतल्यास आपल्याकडे पण दूध उत्पन्न वाढू शकतं. काका, नेमकं जनावर न ठेवण्याचं कारण काय?
त्याला काढ.
परवडत का नाही, दूध कमी देतात म्हणून?
हा, नाही का परवडत नाही, 5 लिटर दूध देते ना.
नाही नाही, समजा आता लोक म्हणतात गाय परवडत नाही, त्यांच्या गाई दूध देत नाही, तर चांगल्या वंशावळीतल्या गाई खरेदी करायच्या,
अहो चांगल्या वर्षात पैदास चांगली झाल्यावर चांगलीच होणार आहे.
पैदास चांगली करायची, किंवा अशा गायीपासून आपल्या साध्या गाईला क्रॉसिंग करून न्यायच्या अशा गाईच्या गोऱ्यापासून.
करायचं करायचं तिथं त्याच्यापासून दूध होते ना, दूध उत्पन्न वाढतं, चांगले वासरं देतात, चांगलं हे करतात.
हा हा, तिथं काय सुधार होते का तसं केल्या? वाढतं का? बर बर. आता ही कारवड किती महिन्याची आहे काका?
आता हिला बघा, हिला 22 महिने झाले बघा.
22 महिने झालं.
हो, आता 2 वर्षाला कमीच आहे थोडं.
बर बर.
22 महिने ह्याच गायची आदत आहे अजून, बच्चा आहे.
हा, दाताला कशी आहे? आदत आहे का? बर बर. हिला विकायचंय?
हे हिला विकायचं नाही, विकायचं हा दाखवायला आदत आहे, अजून आदत आहे दाखवा.
नाही विकायचं, दाखवायलाच आणली ही पण. हा, आदत आहे. हिला फक्त दाखवायचं, हिला पण विकायचं नाही.
हा,
बर बर. आता आपण वासर कधी विकता?
आम्ही वासरं बघा ते 7-8 महिन्याचे झाले की आपला जसं हे होईल तसं.
ठेवायचं वासर असं ठेवून घेता, नाही तर 7-8 महिन्यात.
हा हा बस.
बरं काका, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि पत्ता सांगा.
माझं बालाजी मारुती केंद्रे, कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. मोबाईल नंबर 9049494276.
मित्रांनो, कुणकीचे ह्याकडे पासून त्याकडे पर्यंत सगळे कुणकीचे जनावर आलेले.
हा, सगळे कुणकीचेच आहेत. मी दिल्लीपर्यंत गेलेला.
हा हा, नसल सुधार मध्ये बी चांगलं काम केले कुणकीच्या लोकांना.
हा, नाव आमचं. हा हा
काका, तुम्हाला कोणी जर गाय खरेदी करून द्या म्हणलं तर संपर्क साधू शकतात का तुमच्याशी?
हा, साधू शकतात, देऊ शकता, चांगली तुम्हाला घेऊन देऊ शकता,
मित्रांनो, चांगली गाय घ्यायची असेल तर नक्कीच काकांशी संपर्क साधून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
करू शकता.
ती आपल्या साईड लाल कंधारी काका, नाव काय काका आपलं?
हा, लाल खंदा.
माझं नाव तिरुपती देवराव केंद्रे, राहणार कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
बर. किती दात आहे गोरा?
4 दात वळू आहे, लाल कंधारी.
म्हणजे आता ही वळू कॅटेगरी मध्ये येते,
वळू कॅटेगरी म्हणतात शिंग असे असावे, डोळ्याला काजळे, पायाला काजळे राहावे आणि पूर्ण असा लाल कलर असावे.
पूर्ण लाल कंधारीची ओळख झाली.
लाल कलर. मी आता हे लोहगाव नेला, नरसीच्या पुढे लोहगाव, 1.25 लाख रुपयाला घेतला.
हा, घेतला. आता दाखवायसाठी आणला का विकायसाठी आणला?
विकायसाठी बी आणतो, 3 लाख 2.5 लाख आली किंमत तर विकतो.
बर.
दाखवायला तर आता हे माळेगाव नांदेड जिल्ह्यात असा गोरा नाही, असा गोरा आहे.
हा, बर. आता ही जी गोरा आहे म्हणजे घेताना काय बघता तुम्ही नेमकं, एवढी किंमत जी लावता?
ह्याचं हे पूर्ण वैशिष्ट्य हे कान असे असावे, हे पायाला काजळ असावे आणि पुरा कलर असावा आणि सोंड अशी असावी.
हा हा, हे बघता तुम्ही घेताना, प्रत्येकाने हे बघितलं पाहिजे.
हा हा, हे बघितलं पाहिजे.
बर बर. ते रावण नावाचा एक गोरा होता, तुम्हाला माहित आहे का लाल कंधारी मध्ये?
हो, होता आपल्या ह्याचा जाधव साहेबाचा विकला तो,
हा हा हा, ते तशाच मोठ्या मापचा होऊ शकतोय हे.
त्याच्यापेक्षा मोठा जास्त मोठा होऊ शकतो.
बर बर. थोडं वर दाखवा ह्याला. ह्याचं नाव काय आहे?
हो, याचं नाव राजा.
राजा. पुढे घेता का तिकडं?
घेतो 6 दात झालता, आता हे ना आता दात लावला 4.
हा हा हा. कितीपर्यंत द्यायचं आहे का काही?
या 2.5-3 लाखापर्यंत आलं तर द्यायचं.
2.5-3 लाख आले तरी याला द्यायचं आहे.
ह्याला घेताना काका ह्याच्या आईचं दूध बघताव का नाही तुम्ही?
नाही, यांच्या आपण लोहगावून घेतलाय, नांदेड जिल्ह्यातूनच घेतलाय 1.25 लाख रुपयाला, 2.5 लाख रुपये किंमत.
हा हा हा. फक्त स्ट्रक्चर बघता ह्याचं, म्हणजे आई किती दूध देते काय नाही ह्याचं काही देणं घेणं नाही.
हा ट्रकचं आहे किती काही विषय नाही. आपण त्याला रोज खाऊ घालता ना.
हा हा
आपल्या पाटील मिलची पेंड, आमच्या oil mill, Patil mill oil mill म्हणा चुन्नी आणि पाटील मिलच्या धरा, तुम्ही काय करणार त्याला धरू शकता.
हा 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 हा.
चला अरे राजेश
पेंट ते देता, पण आता आपण लावणीला वापरता ही तर नसल सुधारसाठी वासराचं दूध आलं पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही आईचं दूध बघत नाव का ह्याच्या?
लावणीला वापरता, दूध बघत नाही आम्ही, फक्त पशु प्रदर्शन टॉप क्वालिटीचे वासरे तयार करते.
बर बर. तो क्वालिटीचे वासर तयार करता हे.
रुपये 500 रुपये लावून घेतात, दुसरे 1000 रुपये घेतात. मी 500 घेतो का तर गोरगरिबाला ओळखा लागतो.
बर बर
आपण बी गरिबीतलेच हा, आपण काय मोठ्या घरचे नाही.
बर. हा हा.
हे असं गोरा आणलाय म्हणता मी आज एक प्लॉट विकून गोरा आणले माझ्या घरचा.
बर बर. आता किती जण करता ह्या जनावरांची सेवा तुम्ही?
मी एकटाच करतो. माझे वडील, माझे आजोबा, माझे पंजोबा समधे ह्या जनावरातच मरून गेले.
हा हा.
आता मी फक्त लेकराला एवढं सांगितलं, बाबा नोकरी लागू दे आणि ह्या तुम्ही धंद्यात येऊ नका.
बर बर.
माझ्या आज्याची गेली, माझी चाली आहे, माझ्या बापाची गेली,
म्हणजे एवढं काही प्रॉफिट नाही व्यवसायात.
व्यवसायात काहीच नाही. आता हे धंदाच राहिला व्यवसाय, उगा हे नाद म्हणून छंद म्हणून ठेवण्यात याला.
हा हा. बर बर. आता बैलाचं बी काम राहिलं, ट्रॅक्टर निघाले सगळे.
हा, ट्रॅक्टर निघाले, समजा निघाले, तरी आम्ही अवताला लावू शकणार काहीच का नाही.
बर.
एवढा शांत गोरा आहे.
ह्याला अवताला लावत नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
बर. महिन्याला तरी किती गाई कव्हर करता?
महिन्याला उगा आता 20 गाय आल्या तर 500च्या बघा दराने 10-1 हजार रुपये, तरी ह्याला महिन्याला 5 ते 6 हजार रुपयाचा खुराक लागते मेंटेनन्स, सगळं मेंटेनन्स.
10-1 हजार रुपये होते त्याच्या, म्हणजे सगळं मेंटेनन्सला जात आहे.
शेळीचं दूध 2 लिटर, पाटील मिलची पेंड, आमच्या पाटील मिल आहे, पाटील मिल उदगीरला सुन्नी भेटते तिथं, पाटील मिल म्हणून आहे उदगीरला.
हा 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 हा
सुन्नी, सरकीची पेंड, पाटील मिलची पेंड आणि मला सर्वात स्वस्त देतात ते मालक. का तर तुम्ही छंदवाले लोक आहो, बाकीचे जाऊ द्या, पण तुम्हाला मला कमीच द्यावं लागते, 100-50 रुपयानं कमी देते ते पाटील मिलचे मालक.
हा. शेतकरी हा म्हणून ही व्यवसाय कुठंतरी बॅलन्स मध्ये चालायला परवड नाही तर.
शेतकरी बॅलन्स परवडणार परवडणार, आजच्या घडीला परवडच ना.
बर. विकतेत का गोरे?
विकतात,
हा हा. लावतेत लोक दाम, हौशी लोक आहेत म्हणा.
लावतात लावणीला 500 रुपये, हौशी लोक. हा
नाही नाही ते म्हणून नाही, आता ह्याला 2-2.5 लाख रुपये म्हणाला लावणारे लोक आहेत का?
हा, 2-2.5 लाख जो आता आपल्यापेक्षा श्रीमंत आहेत ते असं अड्ड्यावर नेऊन असं करतात ते.
हा हा. बर बर. आता ह्याच सांगा, ह्याला बांधा आणि ह्याच सांगा. ही गाई बी आपल्याच आहेत का काका?
हा, काय आपलं ते
बर. ही गाईला दूध आहे का आता? काय खाली?
कालोड आहे.
बर बर बर. किती आता गाभण आहे का नाही?
हो, गाभण आहे.
बर बर. किती दूध देते आहे मला
एका टायमाला इन 2.5 लिटर दूध देते, दोन थानाचं.
एका टायमाला? दोन थानाचं 5 लिटर धरा, चार थानाचं काढून.
हा हा, पाच. हो हो.
बर बर. हिला विकायचंय का दाखवायला आणली फक्त?
नाही नाही, दाखवायला आणलेली आहे.
बर बर. हिचे किती येत झाले?
हिचं आता तिसऱ्यानं गाभण आहे.
बर बर. कुठं नंबर आलेला आहे का या गाईचा?
आलाय की बऱ्याच ठिकाणी, उरुळी कांचन, असं पुणे.
कुठं कुठं आला? म्हणजे लांब लांब जात आहो.
हा, लांब लांब.
तुमचं गाव कोणतं?
कुणकी.
कुणकीचे लोक खूप दूरपर्यंत जातात, कारण त्यांना फक्त प्रदर्शनाची आवड आहे आणि जनावरांची सेवा करण्याची आवड आहे.
हा, दूर पण जातात. प्रदर्शनाची आवड आहे, जनावर सेवा करायची.
कुठंतरी ती जनावर घेऊन जाते त्याच.
घेऊन जाते हो.
बर बर. आता ही काय आहे? कारवड आहे.
ही कालवड आहे, हिचीच आहे.
बर बर. ही दाखवायला आणली, विकायची नाही?
हो, दाखवायला दाखवायला सांगली.
विकायची का नाही?
विकायची नाही.
बर बर. आणि ही तीच आहे कारवड.
हो.
बर, किती महिन्याचा आहे?
ती 5 महिन्याचं आहे.
बर, ही देवणी आपलंच आहे का?
हा, ते मी आपलं.
कारवड आहे?
हा, कालवड आहे.
बर बर, ही पण दाखवायला आणलं.
दाखवायला आणली ती, आता नवीन विकत घेतलेली आहे खरेदी.
बर बर, ही केवढ्याला घेतली?
नवीन खरेदी केली आहे. ते 1,90,000 रुपयाला.